हो मित्रांनो, अशा तऱ्हेने फावडं मोडलेलं आहे. हा का. हे असं दांडक आहे, हे दांडक्यातनं बाहेर निघालंय. हा का, हे आलं बघ. हाड हाड. काही असं तुटून गेलंय, आता वेल्डिंग करावं लागेल. तुटली म्हणे.
दारी ही करताना काय होईल?
नाही का अण्णा, तुटलेला का वेल्डिंग त्याची? कुठं तवा दारी धरतोय तवा?
गट नाही का?
नाही रे, ती लय दिवस झाले की तुटते, ती जाते ह्याच्यावर गंजतय रे शेणामुळं, दुसरं नाही काय.
नाही गंधावर गट.
आमदार झोपड्यात खट्टाव नियोजन मध्ये. आणि हा काही मग कसं करते. हा काय तिकडे जा कारण वाळा त्याला काय हाय ना. कर्जाचा बाण सुटला. ट्रॅक्टरने जरा काल काढले रात्री मकवान फिकवान मध्ये नसतं मध्ये नियोजन काटावं. इकडं गायांना टाकलंय सुग्रास, झालंय खाऊन. आणि हे डॉग्या बघा, ए डॉग्या, ही वरडत होती बारक सुग्रासाठी. ती म्हणते नात करते. हे असं नियोजन आहे आज सकाळचं. हो काय झाडून काढलंय ते. हो हे ती एक हागली, ते ती एक सारं पोहोच आहेत. दूध फिदू ओके मध्ये झाले भरून. म्हणलं काढा एक छोटा. आता आंघोळ करायची जस्ट मध्ये, आंघोळ मारायची ओके मध्ये झालं. हो का, बादली घेतो पाण्याला. जो कुठे काय माहित. थांबा, तिकडे झालंय काही पाणी. हिटरचा आहे घोटाळा. हाड कुत्र आणतंय कोंबडे, ती म्हणते नात करते. आहे मग मी घेतो पाणी मागात करतो पुष्य नियोजन मध्ये. काय मोबाईल बंद पडनो, दुसरं काय. स्नान करना पडता है. असं पाणी काढायचं गरम, असं पाणी झाकून झाकून मध्ये ओके नियोजन चालू मस्त.
आता हे पाणी. चला मित्रांनो, आंघोळ करतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. व्हिडिओ एवढाच. चला पुढच्या भागात भेटू. Bye bye. हाय मित्रांनो, आम्ही आलोय खटापशी अनुभवाच्या. ही पंगत बसली अशी. ए पंगत, शाळेत केव्हा जायचंय?
ए वर बघा, व्हिडिओ चालू आहे. अरे आदो आदो टाटा कर की वर.
ए आदू, केव्हा जायचंय शाळेत? शाळेत केव्हा जायचंय?
सांग की.
शाळेत जायचंय का नाही? अरे कपडे नवी घाल की. अरे कपडे नवी घाल की. असला असतं याला काय नाईट पॅन्ट आणि
शाळेत कपडे दारे पुढल्या पुढल्या वर्षी भेटणार आहेत आणखी सारखे कपडे तुला.
मॅडम. होय, बालवाडीला नाहीत का रे गणवेश?
आहे की वेगळाच आहे ती.
तसला रेगाळा तसला गुलाबी गुलाबी आहे तीच की.
रेगाळा रेगाळा नाही होय. गेल्या वर्षी आणला होता मी.
हा, ह्या वर्षी नाही का आणला?
तिचे गोट्या निघत त्यामुळे घातलीच नाही ती.
अण्णा कुराडीन काय चाललंय नियोजन? कुठनं कुराट तर आणली काय अण्णा गाडी ती कुराट बदल गाड्या. लोखंडाचीच कुराड आहे ते, हाणले की दुमात ते वाट. कोणत्या अलीकडल्या होय? त्याकडले स्टॉकला काय ह्याचा बी
काय होय.
लगेच तुम्ही कुराड स्टॉकला माप नाही का रे?
त्याच्या त्याच्याकडे काय बी आहे.
आणखी पडशील की त्या फळीवर बसल्या होय ग. ए अंकू, आका झाला का नाही स्वयंपाक? टिकलीवर गेली बघ.
पावडर टाक बरं ह्या पिशवीत.
आका स्वयंपाक झाला काय आका?
भाकरी झाल्या कालून करायचं.
अरे का लय झटका हाणलाय आज.
अरे ते उन्हाच्या आधी ते काय ह्याला आणलेला दावा लागन की.
होय अग.
आहो कर मग.
अण्णा मोबाईलचं काय नियोजन आहे नेमकं, होतंय का चालू? ते छकभावाने मला काल सांगितलंय, म्हणला होत असलं तर नीट फोन कर म्हणा, होत असलं तर बघ म्हणला, नाही तर मला फोन कर आणि दुसरा मोबाईल आण म्हणला, नावा जाऊन कर म्हणा.
नाही का काय कशाने पांढरं ते?
काय म्हणला, फोन केलं तर स्विच अपच लागतोय म्हणला, फोन बेलास टाकला तरी फोन स्विच अपच लागतोय.
ते नाही पांढरं कशाने?
ते नेटवर्क नव्हतं सिमला, त्यामुळं म्हणजे रेंज नव्हती म्हणायचं.
पेट्रोल मध्ये. हो, असं म्हणते.
हा
पप्पा
रेंज आबा तसं नका महाग घाला सीटात उलट उलट घाला खाल ना आत पलीकडे.
अडकून खेळ
पप्पा, मी चप्पल घेऊन आलो. चप्पल.
या या जा.
आदुगन का लावलं नाही? हा
त्या आधीच उडले ना.
उरलं नाही ती काय झालंय, हे गंजलं ना शेण चिटकून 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 हे तुकडा पडला इथनं. लय पत्रा जाड होता पण काय नाही. हे टायलीचाच पत्रा होता ना आबा, का टायलीचा नव्हता? लय बी माग लय बी माग सोडना की एखादा अडकीतान. ही फावड दुरुस्ती मगाशी दावल्या सारखं दुरुस्तीला चालले आबाने आज गावात. ह्याला बांधत्या का तंगुसान पॅक.
नी नी आऊ आबा ही एखाद ना असं नाही राव राहायचं, ही मोडीन काही फायबर असं थोडं असं दोरीने ओढून बांधावं लागेल माग हिथं हिथनं तो काय असं उचलं नाही तो. हम्म उचलन म्हण राडा म्हणण्यात. ए आणखी आज काय आहे का नाही शाळेत? नाही टिकली का लागली नाही तो?
निघली बाई.
तो टिकली नाही दिसत डोक्याला तो बघ,
हम्म आता नुसती झाली.
डबल टिकली लाव. प आद्या गण लावतो पण बिगर गणाचा चाललाय आज.
मोबाईल घेता येईल असं.
घे ना व्हिडिओ काढायचा रोज. हे घेऊन मोकळ्यात ठेवून बसून ठेवण्यात मजा नाही ना आला. पैसे दिलेत बाबा, काहीतरी केलं, काहीतरी खुटू रुटू करायचं ना त्याला काय तर.
काय दररोज व्हिडिओ चालू करायचा आपलं. लय मला म्हणलं एक मोबाईल घेतो असला.
खुटू रुटू चालू कर, खुटू रुटू चालू करायचं म्हणतोय आम्ही.
दररोज चालू करायचं. आपल्याला काय जमायचं दादा कसं.
नाही जमायला काय झालं ह्यात काय वेगळे रे तवा हाय ही दावायचं न. होय वहिनी, ह्यात काय ह्याच्यात काय डान्स करायचा आहे का काय? ए यार बास्केट की जाय की खेळ जायचं नाही होय, सायकलच खेळतोय बाबा, ब्रेक नाही माझ्या गाडीन टांगड्यात. आबा ते का हानी नाही राहायचं त्या का त्या त्या तंगुसानी.
एकला बिकला तर जावा कधी मध्ये.
असं नियोजन चाललेलं आहे सकाळ सकाळचं.
चल की आता शाळेत जायचं का चिठ्ठी लावायची
आ काय
तंगूस कशाला म्हणतोय?
अरे ही तंगसानी बांधले आबाला म्हणलं राहायचं नाही बिल्डिंग केल्या. ती म्हणतोय दुसरं लावा आबाला म्हणलं ग.
गेले की रेवण्या गाठायला लागता.
वहिनी सर्दी झाली काय?
तेवढं रेवण्याला पाच सहा शिव्या देऊन नीट करून.
हे द्यायचं ते लय
शिव्या नका देऊ त्याला, प्रेमाने द्यावा पाच पन्नास नीट करून आणा. रे म्हणला
रेवण्याला आधी शिवायचं म्हणलं मग काम आहे रेवण्याला.
आम्ही खवत असतो कसं केलं गेल्या बरं केलं आता कुठलं कसं काय म्हणला.
तुटलं नाही आता आपण कसं बी ती आदाळ्या तुटत नाहीत काय होईन होईत आहे.
की म्हणला आहे घाला तू किती चांगला होता, मग का दवाखान्यात गेला?
ते तरी काय कसं आला ना.
बरोबर आहे त्याच त्याचं काय चुकत नाही. ही असा झालाय नजारा आणि मी हाणतोय येड इथं. कोणाचं काय कोणाचं काय असं डिगी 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 चाललंय नियोजन. झाडांना फुलं लय लागल्यात म्हण वाईट शहरा नुसती हो. खाली परपंडच झाली मांढरा शिपेत. बॅटरी लो वीस टक्के झालेली आहे बॅटरी.
असंच एक सकाळ सकाळ मोकार काढला म्हणजे एक स्मोकार मोकार काढला म्हणजे निवांत होत मित्रांनो. औ काळजाचा बाण सुटेना. कसं नजर आहे, कसं आहे, कसं आहे दांड झाडाच्या मध्ये. ये क्या हुआ सफर में सब मैं ऐसा खड़ा हूँ एक तेरी दीवानी. हो का फुलं बा तुम्हाला म्हणणं यात भरलाय. कसं आहे, इसको बोलते हैं नहीं. चला एक चक्कर मारून येऊ रोडवर. आद्या अंको अशा प्रकारे शाळेत चाललेली आहेत. हो का, आता येते बस. हो का, टिडिंग गेल शाळेत. नियोजन बद्ध कार्यक्रम बंद करू का? बर. आणि अशा तऱ्हेने अण्णाचं गण लावायचं नियोजन चाललेलं दिसतंय. ही कोंबड्या उकारते तिथं. अण्णा काय नियोजन चाललंय? तिकडं आणता का आता दोन खेपा?
आता नाही अजून दोन रोजांनी पण पद करत लागली.
होईल का नियोजन? बसकट जरा अलीकडेच पडलेला का, ह्या इथं केलं असतं तरी जमला.
तिकडे मग लांब दिसू लागलं काय.
घेते सर कोण तिकडं, म्हणजे इथं गंज बसून मध्ये मध्ये अशी.
हम्म. हात पडला सारखं घेत स्टार्टिंग पासून नाही त्याला काम नाही.
हम्म तरी जमतंय, काय अडचण नाही. हं. चला मित्रांनो, बाय बाय.
ते अजून केलं.
एंड पुढच्या भागात बघू.